नमस्कार मित्रांनो, गेट एव्हरीथिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा. यातील ही रानमेवा फळभाजी अत्यंत महत्त्वाची असून वर्षात एकदा तरी किंवा दोनदा तरीही खाल्लीच पाहिजे, कारण या रानमेवा फळभाजीचे जे परिणाम आहेत ते आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचे असून दूरगामी आहेत, म्हणजे वर्षभर टिकणारे आहेत. या फळभाजीच्या वापरामुळे किंवा ह्या फळभाजीच्या एकदाच्या सेवनामुळे तुमचा क्षयरोग, कफ, फुफ्फुसांची ताकद मोठ्या प्रमाणात होते, रोगप्रतिकारक शक्ती खूप प्रमाणात वाढते. ही फळं पित्तशामक, वायुशामक आणि एखाद्या व्यक्तीला जर पोटदुखी झाली असेल तर ती पोटदुखी कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. एवढंच काय मित्रांनो, ही फळं निमोनियावर अत्यंत गुणकारी असून जर तुम्ही या फळाचं सेवन केलं तर निमोनिया रोगापासून तुम्ही सहज दूर राहू शकतात. म्हणजेच जे तुमच्या फुफ्फुसामध्ये कफ साचणार आहे किंवा कफ तयार होणार आहे तो दूर ठेवण्यासाठी ही फळं अत्यंत उपयुक्त आहेत. मित्रांनो, ही फळं बाजारात सहज उपलब्ध होतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही फळं कोणती आहेत, तर ही फळं वाघेटी आहेत. वाघेटी काही भागामध्ये या वाघेटींना वाघाटी असं म्हटलं जातं, तर काही भागांमध्ये या फळांना गोविंद फळं असं म्हटलं जातं. तुमच्या भागात या फळाला काय म्हणतात तुम्ही व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की टाका. मित्रांनो, इंग्रजीमध्ये या फळांना सायलोन कॅपर असे म्हणतात. ही फळं सूज येणे, मूळव्याध, भूक, अपचन, लहान पॉक्स, कॉलरा, पोटशूळ, निमोनिया तसेच मधुमेहासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. आता प्रत्येक रोगासाठी ह्याचा वापर एकदम सोपा आहे, ती म्हणजे याची भाजी करून खाणे. म्हणजे आपल्याला कुठलाही रोग असेल यापैकी फक्त दिवसांचा फरक आहे, म्हणजे कोणत्या रोगासाठी किती दिवस हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकी भाजीच बनवून खायची आहे आणि ही फळं कवळ्या स्वरूपात असली पाहिजेत, ना की निबरलेल्या किंवा पिकलेल्या स्वरूपात कामाचे नाहीत, फक्त कवळ्या स्वरूपात आपल्याला ही वापरायची आहेत. मित्रांनो, ही फळं अत्यंत महत्त्वाची आहेत. आता बघा, प्रथम ज्या व्यक्तींना मूळव्याध आहे त्या व्यक्तींनी या फळाची भाजी साधारणतः पाच ते सात दिवस बनवून खायची आहे. ज्या व्यक्तींना भूक, अपचन असे जे प्रश्न आहेत त्यांनी आठवड्यात एक वेळेस जरी ही भाजी खाल्ली तरी त्याचा परिणाम चांगला असतो. आणि ज्या व्यक्तींना निमोनिया आहे किंवा शुगर म्हणजेच रक्तात साखरेचं प्रमाण वाढलेलं आहे, डायबिटीज आहे, अशा व्यक्तींनी साधारणतः ही फळांची भाजी जी आहे सलग पंधरा दिवस खायची आहे. ही फळं फ्रीजमध्ये साठवून तुम्ही साधारणतः पाच ते सात दिवस वापरू शकतात आणि आठवड्यामध्ये दोन वेळेस तुम्ही वापरू शकतात, म्हणजे दोन ते तीन वेळेस. भाजी हिचा म्हणजे जास्त खाण्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. भाजी बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. ही फळं प्रथम आणून साध्या पाण्याने स्वच्छ धुवा, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवा आणि त्यानंतर साधारणतः म्हणजे दहा ते पंधरा फळं उकळून घ्या आणि शिजवून घ्या. म्हणजे ही पूर्णपणे शिजलेली फळं काढून त्याच्यानंतर त्यातील बिया काढून बाजूला केल्या जातात. म्हणजे ह्याच्यातील जे कडवटपणा आहे तो दूर होतो. आणि त्यानंतर साधा मसाला वापरून जसं आपण सोयाबीन वड्यांची भाजी बनवतो त्याप्रमाणे याची भाजी बनवून वापरली जाते आणि वापरण्यासाठी अत्यंत सोपी आहे. ही फळं आयुर्वेदात तर महत्वाची आहेतच आहेत, तर वारकरी संप्रदायामध्ये या फळांना खूप महत्व आहे. असं कुठेतरी उल्लेख केला जातो किंवा एक गावठी म्हण आहे याच्या संदर्भात की जर एकदा वाघाट्याची भाजी खाल्ली तर सहा महिने पोटात रामराम असं म्हटलं जातं. हा झाला अंधश्रद्धेचा भाग. मात्र याच्या मागचं कारण असं आहे की या फळांना आयुर्वेदात अत्यंत महत्व असून ही फळं माणसाची प्रकृती म्हणजे माणसाचा स्वभाव शांत करण्यासाठी खूप महत्वाची आहे म्हणून तसं म्हटलं जातं. मित्रांनो, या फळाचा वापर तुम्हीही करा. तुम्हाला काय परिणाम जाणवतात ते शेवटी कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुमच्या परिसरात ही फळं बाजारात तुम्हाला सहज उपलब्ध होतील किंवा तुम्ही जर आसपास चौकशी केली तर नक्कीच मिळतील. आणि वाघाट्याची फळ खाणं आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.